Ashadi एकादशीला माळीवाडा बस स्थानकातून बस गाड्या सोडण्यात याव्यात याबाबत मनसेच्या वतीने विभाग नियंत्रक यांना निवेदन देण्यात आले. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष सचिन डफळ, शहराध्यक्ष गजेंद्र राशीनकर, शहर सचिव डॉक्टर संतोष साळवे, शहर उपाध्यक्ष संदीप चौधरी, विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष प्रकाश गायकवाड, वाहतूक सेना शहराध्यक्ष अशोक दातरंगे आदी उपस्थित होते. ST महामंडळाकडून दरवर्षी आषाढी एकादशीनिमित्त जादा बसेस सोडण्यात येतात. नगर शहरामधून तारकपूर बस स्थानकात येथून पंढरपूरसाठी गाड्या सोडण्यात येतात. मात्र सध्या DSP चौक ते पत्रकार चौक या रस्त्याच्या दुरुस्तीचे काम चालू असल्यामुळे या महामार्गावरील वाहतूक काही दिवसांसाठी बंद राहणार आहे. त्यामुळे तारकपूर बस स्थानकाकडे जाण्या येण्यास वारकऱ्यांची गैरसोय होऊ शकते. त्यामुळे वारकऱ्यांची गैरसोय टाळण्यासाठी माळीवाडा बस स्थानकात इथून जादा बसेस सोडण्यात याव्यात. तसेच वारी काळात अमृत ज्येष्ठ नागरिक योजना व महिला सन्मान योजना यासारख्या शासनाने दिलेल्या सर्व सवलती लागू व्हाव्यात. अहिल्यानगर जिल्ह्यातून कोणत्याही गावातून 40 अथवा त्यापेक्षा जास्त भाविकांनी एकत्रित मागणी केल्यास त्यांना थेट पंढरपूरला जाण्यासाठी ST bus उपलब्ध करून देण्यात यावी, अशा मागण्या मनसेच्या वतीने करण्यात आल्या.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने विभाग नियंत्रक परिवहन महामंडळ माननीय सपकाळ मॅडम यांना भेटून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने निवेदन देण्यात आले की सध्या जो पत्रकार चौक ते SP चौक या रस्त्याचं जे काम चालू आहे त्यामुळे तारकपूर आगारात येणाऱ्या भाविकांची थोडी गैरसोय होणार आहे. तर पंढरपूरला जाण्यासाठी वारीसाठी जे भाविक येणार आहेत त्यांच्यासाठी जास्तीत जास्त बसेस ह्या माळीवाडा बस स्थानकातून सोडण्यात याव्या अशी विनंती आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने त्यांना केलेली आहे. तसेच वयोवृद्ध व महिलांसाठी ज्या ST महामंडळाच्या योजना आहेत त्याचासुद्धा फायदा नागरिकांना मिळावा, त्यासुद्धा योजना लागू करण्यात याव्या. तसेच ज्या प्रत्येक खेडेगावातून छोट्या गावांमधून 40पेक्षा जास्त प्रवासी वारीला जाण्याला इच्छुक असतील तर त्यांच्यासाठी प्रत्येक गावात सेपरेट ST buses पुरवाव्यात अशी मागणी आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने त्यांना केलेली आहे. आमच्या या मागणीवर त्यांनी अत्यंत असा सकारात्मक असा प्रतिसाद दिलेला आहे. तसेच तुमचे यापुढे सहकार्य राहू द्या असे त्यांनी आम्हाला सांगितलेले आहे. त्याप्रमाणे महाराष्ट्र नवनिर्माण सेना ST महामंडळाला इथून पुढेही सहकार्य करत राहील. यामागे आम्ही सहकार्य करत होतो. तसेच आमच्या ज्या मागण्या आहेत त्या 100% मान्य होतील असं आम्हाला मान्य सपकाळ मॅडम यांनी शब्द दिलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.